मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, याचं उत्तर तुम्ही जरा विचार करून द्या. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला या जगात सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे? कोणती आहे ती गोष्ट? तुमची उत्तरे असतील पैसे, फॅमिली, मित्र किंवा अजून काही. पण जर तुमचं उत्तर आहे आरोग्य म्हणजे तुमची हेल्थ, तर तुम्ही एकदम बराबर विचार करताय. मित्रांनो, या जगात तुमच्या हेल्थपेक्षा जास्त इम्पॉर्टंट गोष्ट कोणतीच नाहीये. मी परत सांगतो, कोणतीच नाही. तुम्ही जर म्हणाल की पैसे पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, पण मित्रांनो असं नाहीये. हो, म्हणजे पैसे पण खूप गरजेचे आहे, पण त्या पैशाला कमवण्यासाठी, इमान खर्च करण्यासाठी पण तुम्हाला जी गोष्ट लागते ती म्हणजे हेल्थ, म्हणजे तुमचे आरोग्य. तुम्हाला हे पटवण्यासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त एक्झाम्पल देतो. इमॅजिन करा, समजा मी तुम्हाला उद्या 100 करोड रुपये देणार आणि ते 100 करोड रुपये तुम्ही कसे पण वापरू शकता, कुठेही खर्च करू शकता. पण एक गोष्ट आहे जी तुम्हाला त्या 100 करोड रुपयाबरोबर भेटेल आणि ती म्हणजे एक आजार. एक असा आजार ज्याच्यावरती कोणताच इलाज नाहीये. या जगात खूप सारे असे कॅन्सर आहेत ज्याचा इलाज आपल्याकडे अजूनही नाही. अशा आजाराने तुम्ही लवकर मराल. आता तुम्ही जे म्हणत होता की पैसे खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही मला सांगा की तुम्ही तो ऑप्शन चूज कराल का? तुम्ही ते 100 करोड रुपये चूज कराल का? आणि काय कराल ते चूज करून जर तुमच्याकडे हेल्थच नाहीये, आयुष्यच नाहीये? हे तुम्हाला पण माहिती आहे, माणूस जर किती पण गरीब असला तरी पण जर तो फिजिकली आणि मेंटली फिट आहे तर तो खूप काही करू शकतो. खूप काही म्हणजे तो खूप सारे पैसे पण कमवू शकतो. म्हणून सर्वप्रथम आपली हेल्थच सर्वात जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे आपल्या पैशांपेक्षा पण. तुम्ही जर तुमच्या हेल्थवरती लक्ष नाही दिलं आणि तुमची मेंटल हेल्थ जर खराब झाली तर पैसे कमवायचं सोडा, तुमच्याकडे जे काही आहे ते सर्व तुम्ही गमावून बसाल. मित्रांनो, मग नक्की हेल्दी होणं म्हणजे काय? अशी कोणतीच गोष्ट या जगात नाहीये जी फक्त एकदा केल्याने तुम्ही लगेच एका दिवसात हेल्दी होऊ शकता. पण अशा खूप साऱ्या हॅबिट्स म्हणजे सवयी आहेत ज्या रोज केल्याने तुम्ही एक हेल्दी लाईफस्टाईल जगू शकता. हेल्दी राहण्यासाठी तुम्हाला अशा कोणत्याही फॅन्सी गोष्टी नाही करायच्या आहेत. तुम्हाला फक्त त्या छोट्या छोट्या सवयींना पाळायचे आहे जे तुम्ही रोज करताय. हो, अशा खूप साऱ्या हॅबिट्स म्हणजे सवयी आहेत ज्या रोज केल्याने आपण एक हेल्दी लाईफस्टाईल जगू शकतो. आणि अशाच हॅबिट्सबद्दल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हापर्यंत जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चला, हेल्दी राहा, फिट राहा.